नमस्कार, Shri Swami Samarth. The joyful journey with वंदितामध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आजचा व्हिडिओ आहे तो गुरुपौर्णिमेसाठी. येणाऱ्या 21 तारखेला गुरुपौर्णिमा आहे. मी स्वतः गुरुपौर्णिमेसाठी खूप म्हणजे मला असं वाटतं की गुरुपौर्णिमा कधी येते, कारण आपल्या गुरूंकडे आपण आयुष्यभर आपल्या अडचणी सांगत असतो, आपली दुःख सांगत असतो. तर त्यांच्यासाठी करायला आपल्याला काहीतरी मिळावं तर तो एक दिवस असतो गुरुपौर्णिमा. त्यासाठी माझा व्हिडिओ बघून एकाने तरी त्याची सेवा स्वामींसाठी केली तर माझ्याकडनं पण ती स्वामी सेवाच होईल असं मला वाटतं, म्हणून आजचा व्हिडिओ त्यासाठी. तर गुरुपौर्णिमेच्या 7 दिवस अगोदर, खरं तर आपण खूप दिवस अगोदर, 1 महिना अगोदर, 21 दिवस अगोदर सुरू करू शकतो, 11 दिवस सुरू करू शकतो, पण 7 दिवस अगोदर आपल्याला आता करायचं आहे. 21 तारखेला गुरुपौर्णिमा आहे, तर त्याच्या अगोदर 7 दिवस आपल्याला सेवा सुरू करायची आहे. आणि असं नाही की कुठली एकच सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. सेवा तुम्ही तुमच्याप्रमाणे सेवा सुरू करा, तुमच्या सोयीप्रमाणे. म्हणजे खूप लोकांना सकाळी जमत असेल त्यांनी संध्याकाळी करा, पण तुमची सेवा तुम्हीच ठरवा की आपल्याला 11 माळी जप, 7 दिवस 11 माळी जप आपल्याला करायचाच आहे. म्हणजे हे आपल्या गुरूंसाठी आपली सेवा असणार आहे. आणि मला असं वाटतंय, खरंच मनापासून असं वाटतं की गुरुपौर्णिमेच्या वेळी आपण जी सेवा करतो ती सेवा करताना किंवा सेवा झाल्यावर स्वामींकडे काहीच मागू नये, कारण ती सेवा आपल्या गुरूंच्या चरणी आपण अर्पण करावी. गुरु तर आपल्या बरोबर असतात. सेवेचं कुठल्याही फळ किंवा कधी ना कधी आपल्याला मिळतंच, पण आपण ते बोलू नये. ही सेवा त्यांच्या चरणी अर्पण करावी, कारण आपल्याकडनं त्यांना काहीतरी छोटीशी सेवा म्हणून. तर 11 माळी जप रोज करा 7 दिवस 21 तारखेपर्यंत. तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पारायण पण करू शकता. म्हणजे 21 तारखेपासून 7 दिवस अगोदर 3-3 अध्याय वाचा. 21 अध्याय आहेत स्वामी चरित्र सारामृतामध्ये. 3-3 अध्याय वाचले तर तुमची ती पण सेवा होऊ शकते. ते पारायण तुमचं 21 तारखेला पूर्ण होईल, म्हणजे तुमचं एक पारायण करून होईल आणि स्वामींची ती एक सेवा होईल. तसंच तुम्ही तारक मंत्राचं पण करू शकता. रोज 11 वेळा तारक मंत्र बोलू शकता. असं तुम्ही 7 दिवस करू शकता. किंवा तुम्ही कालभैरवाष्टक करू शकता. स्वामी सेवेमध्ये कालभैरवाष्टकाला पण खूप महत्त्व आहे. तर कालभैरवाष्टक रोज 11 वेळा तुम्ही वाचू शकता. तसं तुम्ही ते 7 दिवस करू शकता. असं तुम्हाला जमेल ती सेवा स्वामींची. कधीच कोणाला वेळ नसेल त्याने ठरवा की स्वामींचा मी एका जागी बसून जप करेन 108 वेळा एका जागी बसून, पण तो नित्यनियमाने 7 दिवस करायचा. म्हणजे ती सेवा पहिल्या दिवशी आपण केली ती 7 दिवस ती सेवा करायची. म्हणजे आपण त्यांच्यासाठी काहीतरी केल्याचं हे आपल्याला समाधान. आणि खरोखर मी तर गुरुपौर्णिमेची खूप वाट बघत असते, कारण खरंच त्यावेळी ना जे सुख मिळतं ना आपल्याला, आपण त्यांच्यासाठी काहीतरी थोडंफार करू शकलो, त्याच्यासारखं दुसरं भाग्य नाही आहे आपलं. म्हणून मला असं वाटलं की हा छोटासा व्हिडिओ करावा, जेणेकरून की ज्यांना माहिती नसेल त्यांच्याकडनं पण स्वामी सेवा होईल. आणि खरंच ते माझं पण भाग्य असेल की माझ्या व्हिडिओमुळे कोणीतरी एकाने स्वामी सेवा केली. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट की आपण जेव्हा कुठलीही सेवा सुरू करतो, म्हणजे जेव्हा ती सेवा 7 दिवसाची असेल, 11 दिवसाची असेल, 21 दिवसाची असेल, कारण गुरुपौर्णिमेच्या आधी 21 दिवस पण तुम्ही सेवा करू शकता, 11 दिवस पण सेवा करू शकता, पण ती सेवा जी ठरवली तुम्ही पहिल्या दिवशी, ती सेवा शेवटपर्यंत व्यवस्थित पार पडावी अशी पण प्रार्थना गुरूंना करायची आपण. आणि जर तुम्ही एक विशिष्ट सेवा करत असाल विशिष्ट गोष्टीसाठी, जसं की आपण गुरुपौर्णिमेसाठी आपल्या गुरूंसाठी सेवा करते, तर त्यावेळी आपण मांसाहार करायचा नाही. जे करत असतील त्यांच्यासाठी सांगते, तर तो करायचा नाही, कारण आपण ती सेवा आपल्या गुरूंसाठी करतो आहे. त्यामुळे आपण तेवढं तर आपण स्वतःला ते एक बंधन घालून घेऊ शकतो. आता तर गुरुपौर्णिमेला खूप कमी दिवस उरले आहेत, 21 तारखेलाच गुरुपौर्णिमा येणार आहे, तर त्याचे 7 दिवस आधी तुम्ही सेवा सुरू करा. आणि स्वामींची सेवा करताना तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करा, सकाळी करा, संध्याकाळी तुम्हाला वेळ मिळत असेल कामावून आल्यावर तेव्हा सुरू करा. जे कामाला जातात त्यांच्यासाठी सांगते, जे संध्याकाळी आल्यावर संध्याकाळी सेवा करा, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, पण 7 दिवस नित्यनेमाने ती सेवा झाली पाहिजे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी ना एखाद्या तरी गरीबाला अन्नदान करा. खरं तर ती पण तुमची सेवा समजली जाईल, कारण आपल्यामुळे एखादा जरी जीव सुखावला तर ते भाग्य आपल्याला मिळतं आणि आपल्या गुरूंच्या चरणी ती पण सेवा अर्पणच होते. आणि तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पारायणांना रोज पण करू शकता, जसं की 1 ते 21 अध्याय रोज वाचायची 7 दिवस. पहिल्या दिवशी पूर्ण अध्याय वाचले, दुसऱ्या दिवशी पूर्ण 1 ते 21 अध्याय, असे 7 दिवस पण तुम्ही ते पूर्ण करू शकता. 7 दिवस मध्ये आपल्याला जी सेवा करता येईल ती करा. काही लोकांना खूपच कधी वेळ नसतो, ज्यांना खूप लांब कामाला जायचं असतं, तर त्यांच्यासाठी की तुम्हाला मग काय करा, तुम्ही 7 दिवसात तुम्हाला सकाळी तुम्ही उठलात की तुम्हाला जमेल तेव्हा स्वामींचा जप करा. श्री स्वामी समर्थ जप ठरवा की आपल्याला 7 दिवस ना स्वामींच्या चरणी जप अर्पण करायचंच आहे. पण तुम्हाला खूप लोकांना शक्यच नसतं की एका जागी बसून सकाळी त्यांची खूप घाई असते वगैरे, आल्यावर सुद्धा वेळ नसतो, त्यांनी जप हा कंटिन्यू चालू ठेवा. आपण सांगायचं स्वामींना की तुमचं नाव आमच्या मुखी राहू दे, असं असेल की श्री स्वामी समर्थ जप चालू ठेवायचा आणि आपली सेवा स्वामींच्या चरणी गुरुपौर्णिमेच्या दिवशी अर्पण करायची. तर अशी माझ्याकडनं थोडीशी माहिती स्वामी सेवेबद्दल मी तुम्हाला दिली. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सगळ्यांना हा व्हिडिओ पाठवा की जेणेकरून थोडे तरी एकाने तरी स्वामी सेवा केली. कधी कधी कोणतरी खूपच अडचणीत असतो, कधी कधी दुसऱ्याचं ऐकून आपल्याला असं वाटतं की हां, आपण पण करावं, जेणेकरून आपल्याला खूप बरं वाटेल, काहीतरी आपलं कशातून तरी आपला मार्ग मिळेल. तर म्हणून हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ. Bye bye.